कधी कधी असं होतं ना, आपल्याला पुरी भाजी बनवायची असते, म्हणजे छोले भाजी बनवायची असते आणि छोले आपले भिजत घालायचे विसरलेत. तर आम्ही तुमच्यासाठी आज छोले कसे भिजवायचे सांगते. एक दीड दोन तासात खो छोले कसे भिजवायचे सांगते. आणि मस्तपैकी मसाला पुरी बनवले मी, आमटी आणि भाजी, जिरा राईस भात. तर माझी थाळी तयार आहे. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. तर मी ना अर्धी वाटी छोले घेतले, तीन बटाटे घेतलेत. आता छोले भिजवायचे आहेत म्हणून मी एक गरम पाणी, उकळलेलं गरम पाणी टाकायचं, म्हणजे ना आपले छोले भिजतात. आता एक दीड ते दोन तास ना त्याला मी भिजत ठेवलेत, म्हणजे आपले शिट्टी देऊन ना आपले छोले असे मऊसूत असे तयार होतात लगेच. आता आपल्याला मसाला पुरी बनवायची आहे. मी मसाला पुरी बनवण्यासाठी एक कांदा, एक टोमॅटो आणि एक बटाटा घेतला आहे. ते मिक्सरमध्ये टाकायचं आणि त्याची छान प्युरी बारीक करून घ्यायची. मसाला पुरी ना छोलेबरोबर खूप छान लागते गव्हाच्या पिठाची, तुम्ही करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, चांगलं चाळून घेतले. त्याच्यात मी दोन तीन चमचे रवा टाकला आहे, थोडीशी जिरे, थोडीशी चिली फ्लेक्स आणि कस्तुरी मेथी टाकली. मसाला पुरी आहे म्हणून मी कस्तुरी मेथी टाकले, तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी चालते, ऑप्शनल आहे कस्तुरी मेथी आणि चिली फ्लेक्स. त्याच्यानंतर मीठ टाकलं आणि जी आपण प्युरी केली होती ना टोमॅटो, कांदा आणि बटाट्याची, ती टाकायची आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आणि छानपैकी गोळा करून घ्यायचा. तेलाचा थोडासा हात लावायचा, असं घट्टसरच पीठ मळायचे, म्हणजे पुरी छान भिजत्या, भुकत्या त्याला टाकली की. हे बघा, आता छोले वगैरे असतील ना तर मी फक्त जिरा राईस भात कधीतरी करते किंवा प्लेन राईस, फक्त साधा पांढरा भात बनवते. तर मी एक चमचा तेल टाकलं, मोहरी, जिरे टाकायचे, तमालपत्र टाकायचे आणि तांदूळ टाकून मी दीडपट पाणी टाकलं आणि त्याला कुकरला तीन शिट्टा देऊन घेऊन दिल्या. आता ना आपण छोले आपले भिजलेत का बघूया. छोले आपले छानपैकी भिजले, दोन तास मी भिजत ठेवले होते. त्याच्यात मी तीन बटाटे आहेत ना ते वरचे सालं काढायचे आणि बारीक बारीक असं चिरून टाकायचा. आता एकीकडे भात आपला शिजतोयच. आता दुसऱ्या कुकरमध्ये ना मी छोले आणि डाळ, म्हणजे डाळ आमटी करण्यासाठी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून, म्हणजे एक चमचा तुरीची डाळ घेतली आणि एक चमचा मुगाची डाळ. हे बघा, चांगले स्वच्छ धुवून घ्यायची आणि डा डाळीसाठी एक डाळ आणि एकीकडं भात करण्यासाठी ठेवलं आहे मी. त्याच्यानंतर आपण मसाला करूया. आपण भाजी करणार आहे ना छोलेची, त्याच्यासाठी मसाला करूया. त्यासाठी मी एक चमचा तेल टाकलं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण टाकायचं आणि चांगलं तेल आपलं कांदा मऊ पडेपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, आपला कांदा मऊ असा पडला आहे असा मस्त. आता पूर्ण गार झालं की त्याची प्युरी करून घ्यायची. नंतर कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं, तमालपत्रे टाकायची. आता मी इथे ना जास्त कांदा टोमॅटो वगैरे काय टाकलेलं नाही, मला जास्त भाजी बनवायचीच नव्हती मसाल्याची, म्हणून मी फक्त तमालपत्रे टाकली आणि जे आपण वाटण केलं होतं ना ते टाकायचं. अशी पण छान लागते भाजी. जर दुसरी तुम्हाला पद्धत बघायची असेल तर ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी वेगळा टाकलेला आहे दुसऱ्या छोलेच्या भाजीचा, तो बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर गरम मसाला टाकायचा, छोले मसाला टाकायचा, लाल तिखट, मीठ टाकायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. थोडंसं गरम पाणी टाकले मी आणि चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून झालं की आपले छोले तयार आहेत. ते छोले टाकून द्यायचे. हे बघा मस्त आपले छोले अगोदर दोन तास भिजवले होते मी, नंतर कुकरला शिट्टी देऊन तीन ते चार शिट्ट्या दिल्या होत्या आणि मस्त आपली छोलेची भाजी तयार आहे. थोडंसं गरम पाणी छोलेच्या भाजीत टाकायचं म्हणजे ना चांगली चव येते, गार पाणी टाकायचं नाही कुठल्या पण भाजीत. हे बघा मस्त आपली छोलेची भाजी तयार आहे. एक दोन तीन तासातच आपली छोलेची भाजी तयार झाली म्हणायची. कोथिंबीर टाकायची, कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथीमुळे ना खूप छान चव येते छोलेच्या भाजीला. हे बघा आता ना मी डाळ शिजवून घेतल्या. आपण डाळ तडका किंवा आमटी बघूया कशी करायची. आता मला पटकन करायची होती म्हणून मी कधीतरी अशी पद्धत करते. मी काय करते, डाळ घ्यायची ती चांगली पावभाजीच्या स्मॅशरनं स्मॅश करून घेतली. कडे आपल्या तडक्यामध्ये एक चमचा तेल टाकलं, त्याच्यात जिरे, मोहरी, लसूण टाकायचं, त्याच्यात तडका मिरची टाकायची, लाल तिखट टाकायचं आणि थोडीशी हिंग टाकली मी आणि वरून अशी वरून फोडणी दिली मी. आणि मी फोडणी दिली ना की वर थोडीशी मी त्याला उकळी पण आणून घेते, म्हणजे परत गॅसवरती हे भांडं ठेवायचं आणि उकळी आणून द्यायची. खूप छान चव लागत्या, तुम्हाला पण नक्की आवडेल. आता मीठ पण टाकले ह्याच्यात, मी तुम्हाला सांगायचं विसरलं. मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि चांगली उकळी आणून द्यायची. हे बघा मस्त आपली उकळी आली ना ही आमटी ना खूप छान लागते, तुम्ही पण करा. आणि आपली आमटी आता तयार आहे. आता तिकडं आपलं पुरीचं पीठ पण भिजलेलं आहे, आता पुरी करायला घेऊया. हे बघा मस्त आपलं मस्त आपलं पीठ, गव्हाचं पीठ भिजलेलं आहे. आता छोटे छोटे गोळे करायचे. गोळे मी अगोदरच करून सगळे घेते आणि नंतर मग पुऱ्या लाटायला घेते. आणि पुऱ्या पण मी सगळ्याच करून घेते पहिला. हे बघा थोडंसं तेल लावायचं, पीठ नाही लावायचं, तेल लावायचं म्हणजे ना छानपैकी पुरी आपली पुरी आपली फुगते अशी तेलात टाकली की. हे बघा अशा प्रकारे मी पुऱ्या लाटून घेतल्यात. आणि अगोदरच मी तेल तापत ठेवले, एक मोठा गॅस करून मी तेल तापायला ठेवलं होतं, म्हणजे असं कडकडीत तेल ताप तापलं ना मस्त आपली पुरी फुगते. हे बघा पुरी फुगण्यासाठी ना असं करायचं, तेलात अशी त्याला खालून वरून प्रेस करायची, म्हणजे मस्त टुमटुमीत फुगली आपली तयार आहे पुरी. आता पुरी आणि भाजी आपली छोलेची भाजी, इन्स्टंट भाजी म्हणायची, आणि मसाले भात आपला जिरा राईस भात आणि आपली आमटी आता तयार आहे. अशी माझी थाळी, व्हेज थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.